और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प तीन मधील फॉरवर्ड लाईन चौकात वाहतूक पोलिसांना अडवण्याच्या प्रयत्नात तिघांनी चोरीच्या मोटरसायकलवरून पोलिसांना धडक देत पलायन केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी सायंकाळी सुमारे सात वाजताच्या सुमारास वाहतूक पोलीस अंमलदार पोलीस हवालदार विष्णू शिंदे आणि वाहतूक वॉर्डन नरेश दळवी हे फॉरवर्ड लाईन चौकात वाहतूक नियमाचं काम करत होते. त्याचवेळी जवाहर हॉटेलकडून विना नंबर प्लेट असलेली ट्रिपल सीट मोटरसायकल वेगाने चौकाच्या दिशेने येताना दिसली. मोटरसायकल थांबवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केल्यावर वाहन चालकाने पळ काढण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी तत्परतेनं मोटरसायकल पकडून ठेवली असता वाहन चालक व त्याच्या सोबतचे आणखी दोन इसम वाहतुकीचा फायदा घेत मोटरसायकल पोलीस अंमलदारांच्या अंगावर ढकलून घटनास्थळावरून अंबरनाथच्या दिशेने पळून गेले. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु ते फरार झाले. यानंतर ई चलन मशीनद्वारे चेसिस नंबर तपासण्यात आला असता यानंतर ई चलन मशीनद्वारे चेसिस नंबर तपासण्यात आला असता हार्ली डेव्हिडसन मोटरसायकलचा क्रमांक एम एच शून्य तीन ई क्यू सात चार पाच आठ असा असून ती मुलुंड येथे राहणाऱ्या कुणाल केनी यांच्या मालकीची असल्याचं समोर आलंय. संपर्क साधल्यावर केनी यांनी सांगितलं की मोटरसायकल मागील रात्री चोरीस गेली असून त्यांनी त्या संदर्भात नवघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात उल्हासनगर वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश शिरसाट यांच्याकडून.
आज सायंकाळी पोलीस हवालदार विष्णू शिंदे व वाहतूक वार्डन नरेश दळवी हे फॉरवर्ड लाईन येथे आपलं कर्तव्य बजावत असताना एका मोटरसायकलवर ट्रिपल सीट येताना त्यांना दिसले. त्यांनी ती गाडी थांबवली. त्या गाडीला नंबर प्लेट पण नव्हता, पुढचाही नंबर प्लेट नाही आणि मागचाही नंबर प्लेट नव्हता. त्यामुळे ते गाडीविषयी विचारणा करत असताना तिघं मुलांनी गाडी ढकलून दिली अंगावर आणि पळून गेले. आमच्या हवालदारांनी त्यांचा पाठलागही केला, पण त्यांनी गर्दीचा फायदा घेऊन ते पळण्यात यशस्वी झाले. सदरची गाडी ही M H zero three E Q चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न क्रमांकाची हार्ली डेव्हिडसन एक्स चारशे चाळीस या कंपनीची गाडी आहे. सदर गाडीची किंमत अंदाजे साडेतीन लाख रुपये आहे.
गाडीच्या क्रमांकावरून आम्ही गाडीचं ट्रेस केलं असता, गाडी मालकाला कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी सांगितले की माझी गाडी चोरीला गेलेली आहे व नवघर पोलीस स्टेशनला रितसर कंप्लेंट दिलेली आहे. त्या अनुषंगाने नवघर पोलीस स्टेशनला कॉन्टॅक्ट केला असता तिथल्या तपासी अधिकाऱ्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितले हो, आमच्याकडे गुन्हा दाखल आहे. तरी सदरची गाडी ही चोरी गेलेली गाडी आहे. ती आमच्या हवालदाराने अतिशय म महत्त्वाची कामगिरी केलेली आहे. म्हणजे ड्युटी बजावत असताना देखील हे कामगिरी केली म्हणजे अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो व त्यांनी व इतर कर्मचाऱ्यांनी त्यांचं असंच कारवाई करावी व पोलीस दलाचं नाव मोठं करावं. धन्यवाद. सदरच्या कामगिरीबद्दल त्यांना कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं याकरिता पोलीस हवालदार विष्णू शिंदे व वार्डन नरेश दळवी यांचा आम्ही बक्षीसपत्र माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे डी सी पी सरांकडे पाठवणार आहोत व त्यांना त्याबद्दल बक्षीसही देण्यात येणार आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.